मित्रांनो नमस्कार. समाजामध्ये आपल्याला असे बरेच लोक बघायला मिळतात की ज्यांना आपल्या लाईफ पार्टनरवर सतत शंका घेण्याची सवय असते, संशय घेण्याची सवय असते. स्त्री असेल तर नवऱ्यावर संशय घेणे किंवा नवरा असेल तर बायकोवर संशय घेणे, अशा प्रकारे संशयाचं भूत त्यांच्या मनामध्ये रुजलेलं असतं आणि ते सतत आपल्या लाईफ पार्टनरवर शंका घेतात. म्हणजे आपल्या पत्नीचं कुठंतरी अफेअर आहे असं त्यांना वाटणे आणि मग तिच्यावर सारखं बंधन घालणे, तू दचकलीस का किंवा मला बघून असं का आलीस किंवा फोन का बिझी होता, अशा प्रकारे पत्नीवर संशय घेणे. किंवा पत्नीला जर शंका घ्यायची सवय असेल तर ती नवऱ्यावर शंका काय घेते की तुम्ही आज नवीन शर्टच का घातला, आज तुम्ही गाडी टू व्हीलरच घेऊन का चाललाय किंवा कारच घेऊन का चाललाय किंवा आज डबा का नेत नाही, अशा प्रकारे नवऱ्यावर सतत शंका घेत असते. शंका घेण्यासारखं कुठलीही गोष्ट आपल्या पार्टनरच्या बाबतीत नाही हे त्यांच्या बुद्धीला कन्फर्म माहिती असते, पण मनाला तो भ्रम झालेला असतो की तसं काहीतरी आहेच. त्यामुळे घरात घडणाऱ्या कुठल्याही प्रत्येक गोष्टीची, म्हणजे अगदी फोन बिझी असेल किंवा काहीतरी चॅटिंग केलं असेल, चॅटिंग डिलीट केलं असेल, कुठल्याही गोष्टीचं कनेक्शन त्या प्रेम, अफेअर आणि संशय यावरती नेत असतात. काही जणांच्या जीवनामध्ये अशी काहीतरी एखादी घटना घडून गेलेली असते की त्या घटनेचा आत्ता सध्या काही संबंध नसतोय, पण ती घटना तो आजार निर्माण करायला तात्कालिक कारण झालं असते. विशिष्ट घटना घडली, तो विषय झाला, पण त्यातून तिथून पुढे त्यांच्या मनामध्ये सतत शंकेचं वातावरण त्यांच्या मनामध्ये कायम राहतं आणि त्यांना थेट कुठलीही प्रूफ देता येत नाही, थेट कुठलीही प्रूफ नसतं, त्यांना तसं कधीही जाणवलेलं दिसलेलं पण नसतं, पण मनामध्ये तो भ्रम असतो की तसं काहीतरी आहे आणि प्रत्येक घटनेचं तसं कनेक्शन ते लावत असतात. बुद्धीला पण त्यांच्या एक वेळा पडतंय की तसं काही नाही, पण मन ॲक्सेप्ट करत नाही. काही लोकांच्या बाबतीत दुसऱ्या इतर शंका असतात. इतर शंका म्हणजे कुठल्या, की त्यामध्ये आपल्यावर कोणतं काहीतरी करणी केलेलं आहे किंवा आपलं वाईट कोणीतरी करणार आहे किंवा करत आहे. काही लोकांचं घरच्यांबद्दल शंका, मला अन्नातून विषबाधा करण्याचा यांचा विचार आहे, घरचे लोक मला मारून टाकणार आहेत, अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या शंका येत असतात. त्यामुळे ते नेहमीच जेवणाबद्दल शंका घेणे, मग त्यातून जेवण जात नाही, जेवत नाही, जेवणाला टाळाटाळ करणे, जेवणाला अगदी तपासून बघणे किंवा यांच्या हातचं खाणार त्यांच्या हातचं खाणार नाही, ते मला मारणार आहेत असं संशय घेणे, आपल्या विरुद्ध हे षडयंत्र करत आहेत, आपल्या वाईटावर टपलेले आहेत किंवा शेजारी पाजाऱ्यांच्याबद्दल शंका की माझ्यावर ते करणी करत आहेत. किंवा काही लोकांच्या बाबतीत असं असतं की हे लोक आपल्याबद्दल बोलतात असं त्यांच्या मनामध्ये शंका आहे, कोणतं बोलायला लागले ते आपल्याविरुद्ध बोलत आहेत, आपल्याबद्दल बोलत आहेत. वास्तविक बऱ्याच वेळा त्यांना असं वाटतं की आपल्याबद्दल ते काही बोलणार नाहीत, इतरांनी सगळ्यांनी त्यांना सगळं समजावून सांगितलेलं असते, पण जरी लोकांनी कितीही समजावून सांगितलं तरी त्यांच्या मनामध्ये एक बसले की हे शंकेचा भ्रम हे आपल्याविरुद्ध कोणतरी काहीतरी करणार आहे.
अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर शंका असतात. काही लोकांच्या बाबतीत मला काहीतरी होईल ही शंका, मला काहीतरी होत आहे ही शंका, मला कुठलं शारीरिक काहीतरी आजार झाला आहे, मला अटॅक येणार आहे किंवा मला मृत्यू येणार आहे, अशा प्रकारची शंका. काही लोकांना प्रवासाची भीती, प्रवासाबद्दल शंका, प्रवासातून जाताना मला काही झालं तर, मला वाटत काहीतरी बस प्रवासात असताना मला काहीतरी झालं तर, वाईट काहीतरी झालं तर, बाबतीत काहीतरी झालं तर मला कोण मदतीला येणार, इथं आसपास काय मदतीचं काही नाही आहे, अशा प्रकारे त्यांना प्रवासाची भीती असते. अशा प्रकारे प्रत्येकाच्या मनामध्ये असं काहीतरी शंकेचा, भ्रमाचा आजार आहे असं आपल्याला बघायला मिळते. बऱ्याच लोकांच्या बाबतीत आपल्याला ही गोष्ट बघायला मिळते. आता यामध्ये समस्या एक सगळ्यात मोठी की या लोकांना आपल्याला भ्रमाचा आजार झालेला आहे हे यांना मान्य होत नाही. यांना पटत नाही की मला काय ट्रीटमेंटची गरज आहे किंवा मला थेरपीची गरज आहे, असं त्यांना पटत नाही. मग ते काय करतात, या ट्रीटमेंटला टाळाटाळ करत असतात आणि कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट घेत नाहीत. सगळे समजावून सांगतात, पण त्यांना एक कन्फर्म माहीत असते की मला काही झालेलं नाही, मला ट्रीटमेंटची गरज नाही. घरच्यांनाच म्हणतात की तुम्हाला ट्रीटमेंटची गरज आहे. ते काही लोक हे आजाराचं प्रमाण वाढल्यानंतर यातून मग चिडचिडेपणा होतोय, अतिराग करणे, घरच्यांवर धावून जाणे, मग त्यांनासुद्धा बेचैन वाटते, अस्वस्थ वाटतंय. त्यानंतर अतिराग करण्याची सवय लागते, मग बेचैन वाटते, अस्वस्थ वाटते, ओव्हर थिंकिंग व्हायला लागते, झोपेवर परिणाम होतोय, झोप उडून जाते आणि तरीही ते ट्रीटमेंट घ्यायला टाळाटाळ करतात. माझ्याकडे असं बरेच लोक येतात की ते अनेक ठिकाणी औषधोपचार त्यांनी केलेले असतात, पण औषधं पण खात नाहीत म्हणून मला सांगत येतात. मग काउन्सिलिंगची गरज त्यांना असते, थेरपीची गरज असते. ही वारंवार करण्याची प्रक्रिया आहे की ज्यासाठी त्यांनी तयार होणं गरजेचं असते आणि त्यासाठी ट्रीटमेंटला तयार करणं हे इथून पुढं माझ्या कामाची सुरुवात होते. ज्यावेळेला पेशंट माझ्याकडे येतो त्यावेळेला त्यांना पटवून देणे की हा एक भ्रम आहे, हा एक भ्रमाचा आजार आहे आणि तुम्हाला ट्रीटमेंटची गरज आहे, इथून पुढे माझ्या ट्रीटमेंटची सुरुवात होते. म्हणजे अगदी बेसिकपासून सुरुवात करायला लागते त्यांना पटवून देण्यापासून. मग तिथून पुढे ते ट्रीटमेंटला तयार करणे आणि मग ते ट्रीटमेंट त्यातल्या वेगवेगळ्या थेरपीसाठी त्यांना कन्व्हिन्स करणे, त्यातून तुम्ही कसे बरं होणार हे पटवून देणे, हे सगळं माझं काम तिथून पुढं चालू होतं आहे. मित्रो, अशा प्रकारे समाजामध्ये डिल्युजनल डिसऑर्डर, भ्रमाचा आजार असणारे बरेच लोक आपल्याला बघायला मिळतात की ज्यांना ट्रीटमेंटची गरज आहे. म्हणून तुमच्या आसपास जर कोणी अशा प्रकारे भ्रमाचा आजार असलेला व्यक्ती असल्यास त्यांना नक्की हा व्हिडिओ दाखवा. आणि यूट्यूबवर अशा प्रकारचे भरपूर व्हिडिओज मी टाकलेले आहेत, ते नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. शंका घेणे, भ्रम असणे याबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असल्यास तुम्ही मला नक्की तुमचे प्रश्न व्हॉट्सअप करा. माझा नंबर आहे 8600540055. Thank you मित्रांनो.